सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने गुरुवार दिनांक 23 जून रोजी शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात इयत्ता 10वी व 12वी नंतर काय यासाठी ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे व प्रदीप पेशकर यांच्या बहुमूल्य व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचसोबतच सिन्नरमधील 10वी व 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या व आपापल्या शाळेत नावलौकिक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा जाहीर सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. 2022 या शैक्षणिक वर्षात इयत्ता 10वी व 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील शिक्षणाची दिशा मिळावी यासाठी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने प्रभारी जयंत आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवार दिनांक 23 जून रोजी शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्य मंदिरात 10वी 12वी नंतर काय या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी प्रमुख व्याख्याते म्हणून ॲडव्होकेट श्रीधर व्यवहारे व प्रदीप पेशकर यांनी विद्यार्थ्यांना मुद्देसूद असे व्याख्यान केले. त्यानंतर 10वी 12वीच्या परीक्षेत पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळवणाऱ्या विविध शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार व सन्मान करण्यात आला. या प्रसंगी सिन्नर तालुका भाजपाचे तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहराध्यक्ष मनोज शिरसाट, तालुका प्रभारी जयंत आव्हाड, ज्ञानेश्वर कुराडे, मंगला झगडे, रोहिणी कुरणे, सविता कोठुरकर, सजन सांगळे, विठ्ठल जपे, अरुण आंबेकर, विनोद आंबोले, शरद जाधव, दत्तात्रय आचार्य, मदन बिन्नर, महेश काळे, पप्पू कपूर, दिगंबर पगार, रावसाहेब थोरात, उर्मिला लासूरकर, प्रियंका द्विवेदी, संदीप गुजराती, धनंजय बहिरट, नितीन वारुंगसे, दर्शन भालेराव, प्रमोद शिंदे, विकास जाधव, सुमन जोशी, रुपाली काळे, प्रिया लहामगे, सुरेखा रेवगडे आदींसह भाजपा सिन्नरचे पदाधिकारी उपस्थित होते. तर या उपक्रमासाठी खास करून नाशिक जिल्हा पदाधिकारी देखील आवर्जून उपस्थित होते. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज आपल्या या सिन्नर तालुक्याने आपल्या सिन्नर तालुक्यातील सर्व मुलांचा गुणगौरव सोहळा साजरा केला आणि आज त्यांना जे प्रोत्साहन दिलं आणि त्यांना आज जे जनरल जे नॉलेज दिलं त्यामध्ये आपले मुलं बरेच मुलं असे काही डॉक्टर होतील, वकील होतील, इंजिनियर होतील. मुलांना सुचत नाही की आपण 10वी झाल्या किंवा 12वी झाल्यानंतर काय करावं. तर असं आपले पेशकर सरांनी आणि व्यवहारे सरांनी जे सांगितलं ते मुलांना खूप आवडलं आणि आज आमच्या सिन्नर तालुक्यात आम्ही सदैव असेच कार्यक्रम करीत राहू. धन्यवाद.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने जो कार्यक्रम ठेवण्यात आला बक्षीस वितरण सोहळा, त्याच्यामध्ये व्यवहारी सर व पेशकर या सरांनी खूप छान असं मोलाचं मार्गदर्शन केलं विद्यार्थ्यांना व आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी सर्व उपस्थित होते व जेवढे विद्यार्थी उपस्थित होते मी सर्वांचं मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने 10वी आणि 12वीच्या यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांना मार्गदर्शन शिबिर ठेवण्यात आलं होतं.
तर यामध्ये व्यवहारे सर आणि पेशकार सर यांनी अत्यंत उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलं, ज्या योग्य आताचे जे विद्यार्थी आहेत 10वी 12वी झालेले, यांना पुढे आयुष्यात काय करायचं, कोणत्या दिशेने जायचं हे भक्कम ठरवता येईल अशा पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनाचा आलेले विद्यार्थी सगळं व्यवस्थितपणे उपयोग करतीलच अशी आम्हाला आशा आहे. आणि भविष्यातसुद्धा आमच्याकडनं आम्ही असे अनेक उपक्रम राबवणार आहोत ज्या योगे विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने योग्य मार्गदर्शन मिळेल आणि ते आपलं आयुष्य सुकर करू शकतील आणि त्या या मार्गदर्शनाचा चांगला उपयोग करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज सिन्नर नाट्यगृहामध्ये 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर ठेवण्यात आलं. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा सुद्धा या ठिकाणी पार करण्यात आला. ॲडव्होकेट व्यवहारे आणि उद्योगपती प्रदीपजी पेशकर हे दोन प्रमुख मार्गदर्शक सिन्नर तालुक्यातल्या तमाम विद्यार्थ्यांना लाभले. या दोघांनी मार्गदर्शन तर केलंच, पण त्याच्या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांच्या मनात असलेल्या शंका कुशंकाचं सुद्धा निरसन अतिशय चांगल्या प्रकारे केलं. साधारणपणे अत्यंत हुशार असलेल्या विद्यार्थ्यांसमोर डॉक्टर, इंजिनियर, आर्किटेक्ट असे 2-3 प्रकारचे पर्याय असतात, परंतु याही पर्यायांव्यतिरिक्त जवळपास 200 ते 250 पर्याय आहेत हे या वक्त्यांनी या सर्व विद्यार्थ्यांना जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांना आश्चर्याचा असा सुखद असा धक्का बसला. आणि त्यामुळे अशाच प्रकारचे मार्गदर्शन शिबिरं याही पुढे सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही करत राहू, विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन करत राहू. येणारी युवा पिढी देशाचं भवितव्य अतिशय चांगल्या प्रकारे कशी घडवेल या अनुषंगाने आम्ही पावलं टाकत राहू, एवढंच आश्वासन सिन्नर तालुक्यातल्या तमाम जनतेला देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.